येत्या 21 फेब्रुवारीपासून दहावीची परीक्षा आहे. आज वर्गात दहावीचा निरोप समारंभ होता. हा निरोप समारंभ आटपून फलटण तालुक्यातील साखरवाडी गावचा 16 वर्षीय प्रतीक अंतू मोरे आणि त्याचे दोन मित्र परीक्षेच्या अगोदर देवदर्शन करू म्हणून जेजुरीला निघाले. जेजुरीला खंडेरायाचं दर्शन घेऊन हे तिघेजण मोरगावला मयुरेश्वराच्या दर्शनाला आले होते. गणपतीचं दर्शन घेतलं आणि मधल्या मार्गानं मोरगाववरून निघाले. मुर्टी गावातील आश्रमशाळेच्या नजीक दुचाकी आली असता ही दुचाकी घसरली. यात प्रतीकच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्यानं त्याचा जागीच मृत्यू झाला, तर त्याच्याबरोबर इतर दोन मित्र देखील गंभीर जखमी झाले. दहावीच्या वर्गाचा निरोप घेता घेता जगाचाच निरोप घेणाऱ्या प्रतीकच्या अपघाती घटनेनं सारा वर्गही शोकाकुल झाला आणि साखरवाडी गावावर शोककळा पसरली. बापलेक हो, लहान मुलांच्या हातात गाडी देताना हजारदा विचार करा, हे यावरून समजतं. दहावीच्या वर्गाचा निरोप घेताना मुलानं देवाचं दर्शन करून येताना जगाचाच निरोप घेतला. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल, जरूर सबस्क्राईब करा, अपडेट रहा.